नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बाळासाहेब मराळे, मुक्काम पोस्ट शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील शेवगा उत्पादक व शेवगा संशोधक शेतकरी आहे. तर आजचा जो विषय किंवा व्हिडिओ आहे तर तो व्हिडिओ असा आहे की आपण जी मालिका सुरू केलेली आहे त्यामध्ये मराळे शेवगा फार्ममध्ये 25 जुलै 2000 रोजी जी शेवग्याची नवीन लागवड झालेली होती, तर त्याची आत्तापर्यंत आपण 4 व्हिडिओ दिले. दर महिन्याला एक व्हिडिओ या पद्धतीने आपण 4 व्हिडिओ दिलेले. आणि आजची जी तारीख आहे तर ती आज आहे 26 डिसेंबर, म्हणजे बरोबर 5 महिने शेवगा लागवडी झालेली आहे. आणि हा जो प्लॉट आहे तो रोहित एक वाणाचा आहे. तर 5 महिन्याची नंतरची अपडेट्स काय आहेत ते देण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. तर आपण हा प्लॉट बघत आहोत. तर 5 महिने झाले आणि या ठिकाणी आता बहार नियोजन याचं सुरू आहे. तर 5 महिने झाडांची स्थिती आपण पाहू शकता की सगळ्या ठिकाणी जे आता फुलं निघायला लागलेले, हवामान थोडं खराब होतं, मध्यंतरी ह्या भागामध्ये धुकं आलेलं होतं, पण तरीसुद्धा जे आहे झाडाची ग्रोथ आहे, ब्रँचेस व्यवस्थित फुटलेले आहे, ग्रोथ प्रत्येक झाडाची मजबूत झालेली आहे. आणि या साईडला जर आपण पाहिलं तर काही झाडावरती 5 महिन्यातच सेटिंग पण झालेली आहे. आपण इथं पाहू शकता की या बघा एका ठिकाणी जे आहे साधारणतः बघा एका घोसामध्ये आता इथं आपल्याला 5 ते 6 शेंगा दिसतात, बाल्यावस्थेतले शेंगा आहेत. तर एका ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी सेटिंग झाली आहे त्या त्या ठिकाणी जे आहे 5-6 शेंगांचं सेटिंग झालं आहे. हे झाड बघा फुलारी अवस्थेमध्ये आहे आणि इकडे थोडासा धुक्याचा प्रॉब्लेम झाल्यामुळे थोडासा फुलांना थोडा मार बसला आहे. सलग 7 ते 8 दिवस इकडे या भागामध्ये धुकं होतं. तर आजच्या अपडेट्स आपण या ठिकाणी पाहतो. तर झाडाची ग्रोथ मजबूत आहे, ब्रँचेस व्यवस्थित आहे, हिरवेगारपणा आहे आणि 5 महिन्यामध्ये साधारणतः ह्या पद्धतीचे झाड तयार झालेले आहे. तर आता नियोजन जे आता इथून पुढचं जे आहे प्रत्येक झाडाचं जे हे आहे ते 6व्या महिन्यामध्ये आपल्याला याच्यापासून उत्पादनाला बरोबर सुरुवात होईल. तर आपल्याकडे याच्यापूर्वी एक व्हिडिओमध्ये आपण 6 महिन्याचं झाड दाखवलं होतं आणि ते परत मी तुम्हाला दाखवणारच आहे. ते झाडसुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी शेवटी बरोबर 6व्या महिन्यामध्ये किती शेंगा लागतात. तर पहिला जो आपण व्हिडिओ टाकला होता तर त्याच्यामध्ये आपण 6 महिन्याच्या झाडावरती 250 शेंगा असा व्हिडिओ एक स्वतंत्र केलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता. आणि आत्ता जे आपण हे 5 महिन्याच्या प्लॉटमध्ये आहोत तर हे 5 महिन्याचा जो रोहित एक व्हरायटीचा जो या ठिकाणी नवीन प्लॉट मराळे शेवगा फार्ममध्ये झालेला आहे तर तो प्लॉट आता बघत आहोत आपण. इकडे बघू शकता आपण की या लाईनमध्ये बघा, इकडे पण शेंगा तयार झालेल्या आहे. आणि आता शेंगांचा जो सीझन आहे, सीझन जवळपास सुरू झाला. यावर्षी थोडासा उशिराने सीझन आहे पण सुरू झाला आहे. आणि आत्ताच्या सध्याच्या रेटची जर आपण अवस्था पाहिली तर रेट साधारणतः चांगला माल जर क्वालिटीचा असेल तर मराळे शेवगा फार्ममधून साधारण 500 ते 700 किलो मालाचं आत्तापर्यंत सेलिंग झालं. आणि सध्याचे चांगल्या मालाचे रेट 80 ते 90 रुपये प्रति किलोचे आहे. आणि ज्या ठिकाणी थोडीशी लो क्वालिटी आहे तिथे 60-70 रुपयाचे रेट आता ह्या पोझिशनमध्ये मार्केटला चालू आहे. तर अजून आमच्या मराळे शेवगा फार्ममधला एक्सपोर्ट काही सुरू झालेलं नाही आहे, कारण एक्सपोर्टला जितका माल पाहिजे तेवढा मालाची क्वांटिटी अजून उपलब्धता नाही आहे. तर आता हा जो आपण 5 महिन्याचा प्लॉट पाहतो तर त्याला आता आपण बहार नियोजनाच्या हिशोबाने बेसल डोस टाकलेला आहे. बेसल डोस भरून इथं आपण दोन्ही पद्धतीने पाण्याच्या व्यवस्था तयार केलेली आहे. म्हणजे ठिबक सिंचन स्वतंत्र पण आहे आणि जर आपल्याला कधी काही वाटलं की आपल्याकडे पाण्याची उपलब्धता आहे तर आपण याला फ्लो पद्धतीने पण पाण्याची सिस्टीम तयार करून ठेवलेली आहे. म्हणजे दोन्ही पद्धतीचा वापर आपण गरजेनुसार त्याचा वापर करू शकतो. मग ज्यांच्याकडे पाणी कमी आहे त्यांनी फ्लो पद्धतीने दिलंच पाहिजे असं काही बंधन नाही. पण बेसल डोस भरल्यानंतर जेव्हा आपण दाणेदार रासायनिक खतांचा वापर करतो त्यावेळेला बेसल डोस दिल्यानंतर तो लागू होण्यासाठी जर आपण फ्लो पाण्याचा जर अवलंब केला तर ते आणखीन चांगलं असतं, म्हणजे तो लवकर लागू होतो. तसं ड्रीप खाली पण आपण उकरून ड्रीप खाली खतं दिले तरी ते डोसे लागू होतात, पण थोडासा विलंब लागतो एवढाच भाग आहे. म्हणजे शेवगा लागवड केल्यानंतर फ्लो पाण्याची आवश्यकताच आहे असं बिलकुल नाही, पण ज्यांच्याकडे अवेलेबल आहे किंवा ज्यांना शक्य आहे त्यांनी फ्लो पाण्याची सिस्टीम तयार करून ठेवली तरी चालेल. आम्ही दोन्ही पद्धती तयार केलेली इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे की फ्लो पाण्याची पण सिस्टीम आपण तयार केलेली आहे आणि ड्रिप इरिगेशन केलेलं आहे. जेव्हा जेव्हा आपण बेसल डोस भरतो तेव्हा आपण फ्लो पाण्याचा वापर करतो आणि इतर वेळेला जे ड्रिपचा वापर करतो. अगदी उन्हाळ्यामध्ये कमी पाणी असलं तरी ड्रिपवरती प्लॉट एकदम व्यवस्थित येतात. तर आपण पाहत पाहत हा प्लॉट जो या ठिकाणी आपण बघू शकता, या मागच्या बाजूला जर पाहिलं तर पूर्णपणे जे आहे झाडं पूर्ण बहरलेले आहे आणि बरोबर 5 महिने आज ह्या प्लॉटला झाले आणि 5 महिन्यामध्ये हे झाडं तयार झाले. याच्या वेळोवेळी आपण छाटणी केल्या, त्याचे छाटणीचे जे व्हिडिओ आहेत ते पण तुम्हाला वेळोवेळी दिलेले होते. तरी आता आपण पाहत आहात की हे सगळे झाडं पूर्णपणे ब्रँचिंग तयार झाल्या, मजबूत झाले. खोडं 6 महिन्यामध्ये जे आपण पाहिलं तो खोडं पूर्ण हेल्दी झालेले आहे. आणि हे जे झाड आहे हे प्रति झाड जे याचं ॲव्हरेज आहे हे ॲव्हरेज अगदी 20 ते 25 किलोपर्यंत प्रति झाड उत्पादन आपल्याला इथून पुढे मिळेल. 6 महिने जेव्हा कंप्लीट होतील त्यावेळेला त्याचं उत्पादन सुरू होईल. तर शेतकरी पण आता आपण जे आहे तर याचा एक 6 महिन्याचं जे झाड आपल्याकडे कंप्लीट झालं, जे डेमो प्लॉट केलेलं होतं, अनेकांनी केलं की ते झाड पुन्हा दाखवा. तर आता आपण जे डेमो म्हणून आपण आपल्या रोहितिक व्हरायटीच्या नर्सरी जी आमची ज्या ठिकाणी जिथे इस्रायल टेक्नॉलॉजी रोपांची निर्मिती होती त्याच्यासमोर एक झाड आहे आणि ते झाड आता परत मी तुम्हाला दाखवत आहे, कारण अनेकांनी पुन्हा कमेंट केले आणि फोन पण केले का ते झाड आम्हाला परत दाखवतं, ते आपण बघूया पुन्हा. शेतकरी बंधूंनो, हेच ते झाड आहे जे 6 महिने ज्या झाडाला कंप्लीट झालेले आहे. तर आपण हे झाड बघू शकता, याच्यावरती पूर्ण शेंगा तयार झालेले आहे. आणि आता ह्या सद्यस्थितीमध्ये जे आहे याच्यावरती 250 ते 300 शेंगा, आता शेंगांची संख्या वाढली आहे. म्हणजे पहिल्या 6 महिन्यामध्ये याच्यावरती 300 शेंगांचा लाग आता दिसतो आहे पूर्णपणे. त्याच्यातल्या काही शेंगा आपण हार्वेस्टिंग केलेले हे जे तुम्ही पाहिल्या, इथं प्रत्येक झुपक्यामध्ये जे आहे ह्या सगळ्या शेंगाच आहे. इथे मी तुम्हाला व्यवस्थित दाखवतो आहे, सगळ्या शेंगाच लागलेल्या दिसतात की प्रत्येक झुपक्यामध्ये जे आहे एका ठिकाणी 5 ते 6 शेंगांची सेटिंग आहे. म्हणजे जी सेटिंग आपल्याला दिसते आता इथे जर आपण सेटिंग बघितली तर एकाच ठिकाणी ह्या 6 शेंगा लागलेल्या आहे, काही ठिकाणी 5 आहे, काही ठिकाणी 4 आहे. अशा पद्धतीची जबरदस्त सेटिंग झालेली आहे. याच्यापूर्वी हा एक व्हिडिओ आपण बनवला होता, परंतु अनेक शेतकरी बांधवांचा आग्रह आला की ते झाडं जे आम्हाला परत दाखवा, तर म्हणून आपण दाखवत आहे. या बाजूनी पहा, आपण ह्या साईडनं जर पाहिलं तर ह्या साईडनं सुद्धा आहे, इकडे ह्या साईडनं सुद्धा पूर्णपणे शेंगा सेटिंग झालेले आहे. जे पहिल्या 6 महिन्यामध्ये ते याच्यावरती 25 ते 30 किलोचं उत्पन्न आपल्याला दिसत आहे. आणि शिवाय हे जे झाड आहे, हे जे झाड आहे ते डेमो म्हणून आहे आणि कुंडीमध्ये लागवड केलेली आहे. तर अशा पद्धतीनं 6 महिन्यामध्ये शेंगा झाल्या. तर आत्ताच्या ज्या स्थितीमध्ये जे आपण पाहिलं तर आत्ताच्या स्थितीमध्ये सगळीकडे आता सीझन सुरू झाला. रनिंगमध्ये ज्या ठिकाणी पाऊस उशिरा झाला किंवा अवेळी पाऊस झाला तिथले सीझन थोडेसे मागे आहे. पण थोड्यापैकी 20-25% महाराष्ट्रातला सगळीकडे शेवग्याचा सीझन सुरू झालेला आहे. आणि अशा पद्धतीची आजची ही अपडेट्स होती. शेतकरी बंधूंनो, मराळे शेवगा फार्ममध्ये जे आहेत अनेक शेतकरी भेट देत असतात आणि बहुतांशी शेतकरी विचारणा करत असतात की आम्हाला जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये लागवड करायची, काही शेतकरी म्हणतात मार्चमध्ये लागवड करायची आहे, तर आपण हे पिरियडमध्ये करू शकतो की नक्की नक्की करू शकता. मार्चच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत आपण शेवग्याची लागवड केली तरी चालते. काही शेतकऱ्यांनी गहू केलेला आहे, काहीची तूर आहेत, काही ठिकाणी अजून क्षेत्र कमी झालेलं नाही, तर आपण ही लागवड करू शकता. जानेवारी आणि फेब्रुवारी हे 2 महिने असतात, हे शेवगा लागवडीखाली फार अनुकूल वातावरण असतं, अनुकूल चांगले आहे. आणि जानेवारी किंवा फेब्रुवारी एंडपर्यंत जरी आपण लागवड केली तरी आपण साधारणतः मे आणि जून जुलै असा शेवग्यामध्ये पुन्हा तेजीचं मार्केट त्या पिरियडमध्ये असतं, त्याचा बेनिफिट्स आपल्याला नक्की घेता येतो. तर रोहित एक वाण जो आहे, ह्या वाण ब्रँडेड वाण आहे आणि याबद्दलचे व्हिडिओ आपण रोहित एक वाणाचे दिलेले आहे. तर तुम्ही याच्यामध्ये जे आहे ज्यांना झटपट अगदी 8-15 दिवसामध्ये शेवगा लागवडीची तयारी करायची असेल तर त्या शेतकऱ्याने आमचा शेवगा लागवडीची सोपी पद्धत जी आहे नावाचा एक व्हिडिओ आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही पहा. मी डिस्क्रिप्शन बॉक्सच्या खाली लिंकमध्ये पण त्याची लिंक ठेवतो आहे, खाली ठेवतो, तो तुम्ही पहा, जे तुम्हाला शेवगा लागवड करताना सोयीचं होईल. याच्याशिवाय शेवगा लागवडीबद्दलचे रोहित एक वाणाचं वैशिष्ट्य काय आहे याचा एक स्वतंत्र व्हिडिओ आहे. रोहित एक वाणाचा मातृवृक्ष आहे त्याचा पण एक व्हिडिओ आहे. रोहित एक वाणाची नर्सरीचा पण एक व्हिडिओ आहे. हे सगळे व्हिडिओ तुम्हाला मी वेळोवेळी दिले आणि हे सगळे व्हिडिओ देण्याचा उद्देश एक होता की नवीन शेवगा लागवड करणारे जे शेतकरी असतील त्यांना ते नवीन लागवड करताना त्याची तयारी करायची, पूर्वतयारी करायची, त्याचे प्लॅनिंग करायचं आहे. आणि प्लॅनिंग जर आपण व्यवस्थित केलं, शेवगा लागवडीची पूर्वतयारी जर आपण व्यवस्थितरित्या जर केली तर शेवग्यापासून आपल्याला असं उत्पादन मिळतं. म्हणजे ह्याचा विचार जर आपण केला तर आत्ताचा जर कॅल्क्युलेशन तुम्ही पाहिलं तर आता 80 ते 90 रुपये किलोचे रेट आहे आणि याच्यावरती पहिल्याच बहारामध्ये या आता 20 ते 25 किलोचं उत्पादन आपल्याला दिसत आहे. म्हणजे याचं कॅल्क्युलेशन केलं तर अजून दुसरा भार याला निघायचा आहे, म्हणजे शेंगा जेव्हा हार्वेस्टिंग होऊन जातील तेव्हाचा दुसरा भार पण आपल्याला मिळणार आहे. कारण आता डिसेंबर, अजून जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जूनपर्यंत त्याच्या शेंगा चालू असणार आहे. तर अशा पद्धतीचं आहे शेतकरी बंधूंनो. तर ज्यांना शेवगा लागवड करायची ते आमच्याशी संपर्क करा, आमच्या शेतीला तुम्ही भेट देऊ शकता.
रोपांची, रोहित एक वाणाच्या रोपांची बुकिंग करू शकता. आणि बऱ्याच शेतकरी आम्हाला विचारतात की मराळे साहेब, आम्हाला शेवगा लागवड करायची, पण तुम्ही मार्गदर्शन कराल का? आम्ही या क्षेत्रात नवीन आहोत, तुम्ही 21 वर्षापासून काम करत आहात. तर शेतकरी बांधवांना, आमच्या संपर्कामध्ये आलेली जी व्यक्ती की जी रोहित एक शेवगाला वाणाची लागवड करते, त्यांना आम्ही पूर्णतः मार्गदर्शन करतो. आमच्या 21 वर्षाच्या अनुभवामधून छाटणीची पद्धती की आम्ही विकसित केल्या, छाटणीची टेक्नॉलॉजी, खतांचं व्यवस्थापन, औषधांच्या फवारणी, एक्सपोर्ट क्वालिटीचं उत्पादन कसं घ्यायचं, सर्वात महत्त्वाचं एक्सपोर्ट क्वालिटीचं उत्पादन कसं घ्यायचं आणि कमी कालावधीमध्ये दर्जेदार माल कसा मिळवायचा, एक्सपोर्ट क्वालिटीची गुणवत्ता कशी मिळवायची, याचं संपूर्ण मार्गदर्शन शेतकरी बांधवांना केलं जातं. आणि एक वर्षभर आम्ही मार्गदर्शन करतो आमच्या शेतकऱ्यांचे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेरचे सुद्धा शेतकरी आमच्या संपर्कात असतात. तर आजचा व्हिडिओ एवढाच आहे. या व्हिडिओचा आजचा जो उद्देश होता आपला की तो फक्त एक 5 महिन्यानंतर ची स्थिती कशी आहे, म्हणजे शेवगाची लागवड केल्यानंतर 5 महिन्यात झाड किती डेव्हलप होतं, त्याच्यावर काय परिस्थिती, हे तुम्हाला दाखवायचं होतं. तर आजच्या व्हिडिओपुरती एवढंच. धन्यवाद. नवीन विषय घेऊन आपण लवकरच भेटणार आहोत. मराळे शेवगा फार्म हा यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केला नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, कारण आगामी काळामध्ये आपण एक्सपोर्टची संपूर्ण माहिती त्यावर टाकणार आहे. आमचे 19 वर्षाचे प्लॉट आहेत, 6 वर्षाचे प्लॉट आहेत, ते आता फळं द्यायला सुरू झाले, त्याचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणजे या चॅनलच्याद्वारे आपल्याला शेवगा शेती करताना सुटसुटीत येईल, अधिक डिटेल माहिती मिळेल, म्हणून हा चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार. आजच्या व्हिडिओपुरती एवढीच माहिती. धन्यवाद.